नमस्कार. आपण कधी विचार केलाय का की आपण बोलताना वेळ कशी दाखवतो? म्हणजे काल काय झालं, आज काय होतंय आणि उद्या काय होणार आहे हे सांगताना आपल्या बोलण्यात नेमका काय बदल होतो? तर मराठी व्याकरणात ना ह्याच प्रश्नाचं उत्तर दडलंय काळ ह्या एका सोप्या संकल्पनेत. चला, आज आपण तोच काळ जरा जवळून ओळखूया. हे बघा, आपण वेळेनुसार आपलं बोलणं कसं बदलतो, नाही का? समजा काल पाऊस पडला, आज पाऊस पडतोय आणि उद्या पाऊस पडेल. आता या तिन्ही वाक्यांमध्ये मुख्य फरक कुठे आहे? बरोबर, तोच फरक म्हणजे काळ. आणि हीच संकल्पना आज आपण शिकणार आहोत. तर मग हा काळ म्हणजे नेमकं काय असा प्रश्न पडला असेल. अगदी सोपं आहे. क्रिया म्हणजे ॲक्शन कोणत्या वेळी घडत आहे हे ज्यावरून कळतं ना, त्यालाच काळ म्हणतात. थोडक्यात सांगायचं तर वाक्यातलं जो क्रियापद असतो ना, तोच आपल्याला सांगतो की काम कधी झालं, होतंय की होणार आहे. आहे की नाही सोपं? ओके, तर काळाचे जे तीन मुख्य प्रकार आहेत त्यातल्या पहिल्या प्रकारापासून सुरुवात करूया आणि तो म्हणजे वर्तमान काळ. अगदी नावाप्रमाणेच आताची वेळ. आता वर्तमान काळाची व्याख्या पण एकदम सरळ आहे. जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला कळतं की एखादी गोष्ट आत्ता याच क्षणी घडतीये किंवा ती रोजची सवय आहे, तेव्हा तो झाला वर्तमान काळ. सगळा फोकस सध्या काय चाललंय यावर असतो. एक गंमत सांगू, वर्तमान काळात सुद्धा ना क्रिया वेगवेगळ्या प्रकारे घडते. आता हे करणे हे एकच क्रियापद घ्या, बघा ते कसं बदलतं. करतो, करत आहे, केला आहे, करत असतो. पाहिलं? प्रत्येक रूपातून आत्ता काय होतंय याचा एक वेगळा स्पेसिफिक अर्थ आपल्याला मिळतो. चला, एक साधं आणि सोपं उदाहरण बघूया. मी अभ्यास करतो. एकदम स्पष्ट आहे की अभ्यास करण्याची क्रिया सध्या सुरू आहे. आणि हो, हे वाक्य आपण पुढे पण वापरणार आहोत, म्हणजे तिन्ही काळातला फरक समजायला सोपं जाईल. तर हे वाक्य लक्षात ठेवा. चला तर मग आता वर्तमानातून थोडं मागे जाऊया. त्या वेळेबद्दल बोलूया जी निघून गेलीये. बरोबर ओळखलत. आपण आता पाहणार आहोत भूतकाळ, म्हणजे होऊन गेलेली वेळ. आणि नावावरूनच कळतंय की जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला समजतं की क्रिया पूर्वी किंवा आधी घडून गेलेली आहे, तेव्हा तो असतो भूतकाळ. इथे सगळा खेळ त्या क्रियापदाचा आहे जो सांगतो की काम संपलेलं आहे. आपलं तेच करणे क्रियापद आठवतंय? ते आता भूतकाळात कसं दिसतं बघा. रूप पार बदलून जातात. केला, करत होतो, केला होता, करत असे. आता जरा वर्तमान काळाच्या रूपांशी याची तुलना करून बघा, फरक लगेच लक्षात येईल. आणि आपलं ते अभ्यासवाले वाक्य, ते भूतकाळात असं दिसेल. मी अभ्यास केला. बघा, फक्त करतोच केला झालं आणि वाक्याचा पूर्ण काळच बदलला. क्रिया पूर्ण झाली हे अगदी स्पष्ट झालं. आहे की नाही कमाल? बरं, आपण वर्तमान पाहिला, भूतकाळात जाऊन आलो. आता वेळ आहे पुढे झेप घ्यायची, म्हणजे पुढे काय होणार आहे याबद्दल बोलायची. आपला तिसरा आणि शेवटचा मुख्य काळ, भविष्यकाळ.
आणि ह्याची व्याख्या तर त्याहून सोपी. जेव्हा क्रियापदावरून आपल्याला कळतं की क्रिया पुढे किंवा नंतर घडणार आहे, संपला विषय, तो झाला भविष्यकाळ. आपलं ठरलेलं करणे हे क्रियापद भविष्यकाळात कसं दिसेल? तर असं: करीन, करत असेन, केला असेल किंवा करत जाईन. ही सगळी रूपं आपल्याला काय सांगतात? तर भविष्यात एखादी गोष्ट घडण्याची शक्यता किंवा निश्चय. आणि आपलं ठरलेलं वाक्य आता फायनली असं दिसेल, मी अभ्यास करीन. एकदम क्लिअर आहे की अभ्यास करण्याची क्रिया अजून व्हायची आहे, ती भविष्यात होणार आहे. चला आता एक क्विक रिव्हिजन करूया. या तिन्ही काळांचा प्रवास एकत्र पाहू. एकच वाक्य, मी अभ्यास करतो, वर्तमान काळ. क्रियापद बदललं की झालं मी अभ्यास केला, भूतकाळ. आणि शेवटी मी अभ्यास करीन, भविष्यकाळ. पाहिलं, फक्त एका क्रियापदानं अख्ख्या वाक्याचा अर्थ कसा बदलतो ते? ओके, मग आत्तापर्यंत जे काही आपण शिकलो ते कितपत लक्षात आलंय हे तपासायची वेळ आली आहे. तयार आहात? चला थोडा सराव करूया. चला, पहिला प्रश्न. वाक्य आहे, साधना सर्वांसमोर भाषण करेल. आता यातला काळ ओळखायचा आहे. हिंट देतो, क्रियापदाकडे लक्ष द्या. करेल. अगदी बरोबर. उत्तर आहे भविष्यकाळ. का? कारण भाषण करण्याची क्रिया अजून बाकी आहे, ती पुढे होणार आहे. ओके, पुढचं वाक्य. मी सकाळी लवकर उठतो. यात कोणता काळ आहे? जरा विचार करा. उठतो या शब्दावरून काय समजतं? एकदम बरोबर, हा आहे वर्तमान काळ. कारण ही एक रोजची सवय आहे जी सध्याच्या काळात घडते. चला आता एक थोडंसं वेगळं चॅलेंज. वाक्य आहे, चिमणी घरटे बांधत होती. हे वाक्य आहे भूतकाळातलं. आता याला वर्तमान काळात कसं कराल? घ्या थोडा वेळ, विचार करा.
क्या बात है! बरोबर. बांधत होतीचं होणार बांधत आहे. पाहिलं, परत एकदा सगळा खेळ क्रियापदाचाच आहे. ते बदललं की काळ बदलला.
तर मग आजच्या सगळ्यात महत्त्वाचा टेकअवे काय? वाक्याचा काळ ओळखायचा असेल तर थेट क्रियापदाकडे बघायचं. पण जाता जाता एक इंटरेस्टिंग प्रश्न. कधी असं होऊ शकतं का की एकाच वाक्यात दोन वेगवेगळे काळ आलेत? हम्म, जरा विचार करा यावर. आजच्यासाठी इतकंच पुरे. आशा आहे की मराठी व्याकरणातल्या काळ या संकल्पनेची ही ओळख सगळ्यांना नक्कीच आवडली असेल आणि उपयोगी पडेल. भेटूया मग पुढच्या भागात. धन्यवाद.